नमस्कार, हे साबुदाणा बटाटा पळी पापड अगदी दुप्पट तिप्पट फुललेले आहेत. अगदी पांढरे शुभ्र असे अजिबात तेलकट झालेले नाहीयेत. असे परफेक्ट पापड बनवण्यासाठी पाण्याचे प्रमाण किती घ्यावे, साबुदाणा किती घ्यावा, तसेच तो शिजला आहे की नाही हे कसे ओळखायचे, या पापडाचे मिश्रण किती घट्ट ठेवायचे हे या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगितलेले आहे. तसेच हे साबुदाणा बटाटा पळी पापड बनवताना मी तेलाचा एकही थेंबही वापर केलेला नाहीये. तुम्ही हे पापड कडकडीत उन्हामध्ये वाळवले तर ते एक ते दोन वर्ष नक्की स्टोअर करून ठेवू शकता. नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा बटाटा पळी पापड बनवण्यासाठी येथे मी एक मोठी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. सर्वात आधी हा साबुदाणा भिजत घालत आहे. त्यासाठी मी एका मोठ्या पातेल्यामध्ये हा साबुदाणा काढून घेतलेला आहे. आता दोन तीन पाण्याने हा साबुदाणा अगदी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता या साबुदाण्यामध्ये स्वच्छ पाणी घालायचे व साबुदाणा पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल आणि साबुदाण्याच्या वरती अगदी थोडेसे पाणी राहील इतपतच पाणी इथे आपल्याला घालायचे आहे. जास्त पाणी घालायचे नाहीये. साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी साबुदाणा भिजत घालतो अगदी तसेच आपल्याला हा साबुदाणा भिजवायचा आहे. पातेल्यावर झाकण ठेवून मी रात्रभरासाठी हा साबुदाणा भिजत ठेवलेला आहे. दुसऱ्या दिवशी मी पापड बनवायला सुरुवात केलेली आहे. साबुदाणा रात्रभर पाण्यामध्ये छान भिजलेला आहे. आता एका चमच्याच्या साहाय्याने हा साबुदाणा मोकळा करून घेऊया. साबुदाणा सगळा मोकळा करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मऊ असा साबुदाणा भिजला गेला आहे. आता मी ह्या ठिकाणी मध्यम आकाराचे चार बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे स्वच्छ धुवून याची साल काढून हा बटाटा मोठ्या खिसणीने खिसून घेऊया. या प्रकारे चारही बटाटे खिसून घेतलेले आहेत. बटाटा काळा पडू नये म्हणून मी भरपूर पाणी घालून एक ते दोन वेळा हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि परत यामध्ये पाणी घालून असा साईडला भिजत ठेवायचा आहे. साबुदाणा पापडमध्ये असा खिसून बटाटा घातला तर पापड अगदी चविष्ट असे बनतात. आता साबुदाणा शिजवण्यासाठी मी गॅसवर एक मोठे व जाड बुडाचे पातेले ठेवलेले आहे. आता ज्या भांड्याने आपण साबुदाणा मोजून घेतलेला होता त्याच भांड्याने आपण इथे पाच पट पाणी घालणार आहोत. एका वाटीसाठी पाच वाटी पाणी असे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही वाटीऐवजी कोणतेही भांडे वापरू शकता. जर एक वाटी साबुदाणा असेल तर पाच वाटी पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अशा प्रकारे मी येथे पाच वाटी पाणी घालून घेतलेले आहे. आता लगेचच चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. वाळवणाचा कोणताही पदार्थ बनवताना मीठ हे बेतानेच घालायचे, कारण ते सुकल्यानंतर खारट होण्याची शक्यता असते. त्यामुळे मीठ नेहमी अंदाजाने घालायचे आहे, व्यवस्थित घालायचे आहे. आता मोठ्या गॅसवरती पाणी चांगले गरम करून घेऊयात. चार पाच मिनिटांमध्ये पाणी चांगले गरम झालेले आहे. आता हा साबुदाणा गरम पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये साबुदाणा घालताना तो सावकाश घालावा, एकदम टाकू नये, नाहीतर गरम पाणी अंगावर येण्याची शक्यता असते. आता साबुदाणा अगदी तळापासून मस्त असा हलवून घ्यायचा आहे.
साबुदाणा टाकल्या टाकल्या अगदी तळाशी जाऊन बसलेला आहे. जसजसा साबुदाणा शिजत जाईल तसतसा तो वर तरंगायला लागतो. तसाच साबुदाणा शिजत आला की तो ट्रान्सपरंट दिसायला लागतो, अगदी काचेच्या सारखा दिसू लागतो. आपल्याला हा साबुदाणा अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, साबुदाणा शिजवत असताना गॅसची फ्लेम हाय ठेवून सतत पळीने हलवत राहायचे आहे, जेणेकरून मिश्रण तळाला लागणार नाही. साबुदाण्याचा रंगही तुम्ही पाहून घ्या, हा असा पांढरा आहे. जसजसा साबुदाणा शिजत जाईल तसतसा साबुदाण्याचा रंगही बदलायला सुरुवात होईल. आता गॅसची फ्लेम कमी करून सतत हलवत राहायचे. आता मी दहा मिनिटे मंद आचेवर साबुदाणा शिजवून घेत आहे. दहा मिनिटे झालेले आहेत. तुम्ही आता पाहू शकता मिश्रणाला उकळी आलेली आहे. साबुदाणा घातल्या घातल्या अगदी तळाला जाऊन बसला होता. आता बघा साबुदाणा पाण्यावर तरंगायला लागलेला आहे. पण अजून हे मिश्रण पातळच आहे. अजून मी पाच ते सात मिनिटे हे मिश्रण मंद आचेवर शिजवून घेणार आहे. साधारण सात मिनिटे झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता साबुदाण्याचा रंग पांढरा दिसत होता, तो आता अगदी ट्रान्सपरंट असा काचेसारखा दिसू लागलेला आहे. हळूहळू हे मिश्रण घट्ट असे होऊ लागलेले आहे. अजूनही हे मिश्रण सतत हलवत राहायचे आहे. आता गॅस मंद करून आणखी दहा मिनिटे मी हे मिश्रण हलवत शिजवूनच घेत आहे. आता दहा मिनिटे झालेली आहेत. तुम्ही मिश्रणाचा थिकनेस पाहून घ्या. मिश्रण ह्या स्टेजला आल्यावर मी ह्यामध्ये मगाशी खिसलेला कच्चा बटाटा घालून घेत आहे. लक्षात ठेवा, हा बटाटा घालताना चांगला पिळून घ्यायचा आहे. बटाट्यामधील पाणी अजिबात ह्यामध्ये गेलं नाही पाहिजे. हा सर्व बटाटा मी ह्यामध्ये घालून घेतलेला आहे. बटाटा ह्या ठिकाणी ह्या स्टेजला घालायचा आहे, सुरुवातीला अजिबात घालायचा नाही. मिश्रण थोडेसे दहा मिनिटे शिजण्याच्या अगोदर बटाटा घालायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, बटाटा जास्त शिजत नाही आणि बटाट्याचा गाळ होत नाही. तसेच बटाटा पापडीमध्ये छान उठून दिसतो. सर्व बटाट्याचा किस आता या मिश्रणामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी बटाटा छान मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्यानंतर हे मिश्रण मी फक्त पाच मिनिटे मंद आचेवर शिजवून घेणार आहे. पाच मिनिटे झालेले आहेत. हे मिश्रण छान असे शिजले गेलेले आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण असे घट्ट बनलेले आहे. हे मिश्रण शिजण्यासाठी मला साधारण तीस ते पस्तीस मिनिटे लागलेली आहेत. आता हे मिश्रण थंड झाल्यावर मी ह्याचे पापड घालून घेणार आहे. मी हे पापड प्लास्टिकच्या कागदावर घालून घेत आहे. हे पापड प्लास्टिकच्या कागदावर घालायचे म्हणजे वाळले की ते पटकन निघतात. मी ते सर्व पापड अशा पद्धतीने घालून घेतलेले आहेत. पापड घालून चार ते पाच तास झाल्यानंतर ते थोडेसे सुकले गेल्यावर मी ते परत पलटून घेत आहे. बघा पापड किती पटकन निघतायत. अशा पद्धतीने मी हे सर्व पापड पलटून घेतलेले आहेत.
एक ते दोन दिवस आता हे पापड कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेऊया. बघा, दोन दिवस झालेले आहेत. बघा, पापड किती छान पांढरे शुभ्र दिसत आहेत, अगदी ट्रान्सपरंट दिसत आहेत. आता मी हे पापड तळून दाखवते. इथे तेल चांगले तापले गेले आहे. बघा, तेलात टाकता क्षणी पापड किती छान फुलत आहे, तसेच त्याचा कलरही किती पांढरा शुभ्र दिसत आहे. एकदम खुसखुशीत असे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड झालेले आहेत. हे कडकडीत उन्हामध्ये वाळवले तर आरामात दोन वर्ष टिकू शकतात. तसेच हे पापड बनवताना मी अजिबात तेलाचा वापर केला नाहीये, त्यामुळे पापड किती जरी दिवस राहिले तरी त्याला वास लागणार नाहीये. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा व जर आवडली असेल तर माझ्या Priyankas Recipe या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.